मटारचा सीझन चाललेला आहे. छान अशी हिरवीगार वाटाणे आपल्याला मार्केटमध्ये अगदी स्वस्तात आता मिळत आहेत. जसं जसं याचं सीझन जोरावर येतं तसं तसं मार्केट अगदी हिरव्या वाटाण्यांनी म्हणजेच मटारने भरून जातं. आणि जसं स्वस्त मटार मिळायला लागलं की काय करायचं, एक दोन किलो तीन चार किलो जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढे मटार आणायचे, छान स्वच्छ दाणे काढून घ्यायचे त्याचे आणि नंतर आपण त्याला फ्रोझन करून ठेवूयात. म्हणजे ज्या वेळेस मटारचा सीझन नसेल त्यावेळेससुद्धा आपल्याला अगदी घरच्या घरी मटार अवेलेबल होईल. त्यासाठी बघा आपण इथे पाणी गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक चमचा साखर आणि एक चमचा मीठ घालून घेऊयात आणि छान असे मटारचे दाणे आता याच्यामध्ये घालून घेऊयात. जवळजवळ दीड ते दोन किलो दाणे आहेत हे. तर आज आपण हे मटारचे दाणे फ्रोझन करून ठेवूयात. बघा पाण्यात घातल्या घातल्या जे छोटे छोटे असतात किंवा जे असे कोवळे दाणे असतात ना, अगदीच कोवळे तुम्ही बघू शकता, ते वर तरंगायला लागतात, ते काढून घेऊयात. कारण हे मटारचे दाणे आपण फ्रोझन करणार आहे, मग यामध्ये कुठलाच खराब दाणा किंवा बारीक दाणा असायला नको. तर आपण हे सगळेच बारीकवाले दाणे काढून घेतलेले आहेत. आणि शेंगांमधून दाणे काढल्यानंतरही दाणे चेक करायचे, कधी कधी किडक दाणा असतो तो काढून टाकायचा. तर आता आपल्याला हे शिजवायचं नसतं, नुसतं आपल्याला गरम पाण्यामध्ये दोन मिनिटांसाठी याला ठेवायचं असतं. बघू शकता या पद्धतीने. या पद्धतीने जर तू मटारचे दाणे फ्रोझन करून ठेवले तर ते अजिबातही रंग बदलणार नाही आणि ते आकसणार नाहीत. बघू शकता दाणेवर तरंगायला लागलेत. आता आपण गॅसची फ्लेम बंद करूयात आणि आता हे दाणे लगेच आपल्याला थंडगार पाण्यामध्ये घालायचे आहेत, म्हणजे फ्रीजच्या पाण्यामध्ये. याच्यामध्ये तुम्ही बर्फसुद्धा घालू शकता. अगदी थंडगार फ्रीजचं पाणी घ्यायचं आणि गरम गरम मटारचे दाणे याच्यामध्ये घालायचे. म्हणजे काय होते, याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि आपले दाणे ओव्हरकुक होणार नाही. कलर इथे बघू शकता तुम्ही, अजिबातही चेंज झालेला नाहीये. खूप छान कलर आलेला आहे आपल्या दाण्यांना. आपण याच्यामध्ये साखर आणि थोडीशी मीठ घातलं होतं, त्यामुळे साखरेमुळे प्रिझर्वेटिव्ह येते आणि कलर सुंदर येतो याला. बघू शकता फ्रीजचं थंडगार पाणी होतं. तर आता आपण हे दाणे याच्यातून काढून घेऊ शकतो. बघू शकता अजिबातही दाणे आकसलेले नाही आहेत आणि कलर तर अजिबातही चेंज झालेला नाही आहे. छान हिरवेगार दाण्यांचा कलर आहे. तर आता आपण हे दाणे याच्यातून काढून घेऊयात आणि एखाद्या चाळणीमध्ये हे दाणे आता निथळत ठेवायचे आहेत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच हे दाणे आपल्याला कुठल्याही एखाद्या झिपलॉकच्या बॅगमध्ये किंवा मग एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यातसुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघू शकता शिजवल्यानंतर याच्यामध्ये काही आपल्याला कीटकदाणा दिसला तर तो काढून घ्यायचा. आता आपण याला एक ते दीड तास असंच ठेवूया. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे फ्रोझन करून ठेवायचे आहेत. तर इथे बघू शकता अशा झिपलॉकच्या बॅगमध्ये आपण हे ठेवूयात, म्हणजे फ्रीजरमध्ये जास्त जागाही आटणार नाही आणि आपल्या कमी जागेमध्ये जास्त दाणे आपल्याला ठेवता येतील. परफेक्ट.
काही जण काय करतात, त्याला न शिजवता तसेच कच्चेच दाणे फ्रोझन करून ठेवतात, पण ते खराब होण्याची किंवा त्याला वास लागण्याची शक्यता असते. या पद्धतीने जर तुम्ही मटारचे दाणे फ्रोझन केले तर वर्ष दोन वर्षही अजिबातही खराब होणार नाहीत. तर चला आता आपण हे दाणे फ्रीजरमध्ये फ्रीज करायला ठेवूयात. फ्रीजमध्ये नाही ठेवायचे, फ्रीझरमध्ये ठेवायचे. बघू शकता या पद्धतीने.